हॅलो, नमस्कार सर्वांना. रेशीम राणी ट्रेंडी कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ड्रेस आहेत कॉटनचे, त्याचं कलेक्शन पाहणार आहोत. आपण सुरुवात करूया. जो ड्रेस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला पाठवायचे. पेमेंट करण्याअगोदर विचारायचे पेमेंट करू का म्हणून. चला आपण कलेक्शनला पाहायला सुरुवात करूया. हे कॉटनचं कलेक्शन आहे. सुरुवातीला हा कलर आहे, लव्हेंडर कलर आहे आणि ही पॅन्ट आहे. सर्व पॅन्ट सिगार आहेत. नेक्स्ट कलर हा आहे, मोरपंखी आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन आहे. कलर खूप सुंदर आहे. ही सिगार पॅन्ट आहे. उन्हाळ्यासाठी स्पेशल तुम्ही हे कलेक्शन वापरू शकता आणि सर्व कलरला सूट होतील असे फेंट कलर आपण आणलेले आहेत. ही पॅन्ट आहे. हा मस्टर्ड येलो कलर आहे आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन आहे. जो कलर आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. नेक्स्ट पिंक आणि व्हाईट आहे. धुतल्यानंतर कापड थोडंसं आकसू शकतं, थोडंसं श्रिंक होऊ शकतं, त्यानुसार तुम्ही साईज एक्स्ट्रा मागवली तरी चालेल. हा मेहंदी कलर आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन आहे. जो ड्रेस आवडेल त्याचं स्क्रीनशॉट घ्यायचं आणि व्हॉट्सअपला पाठवायचे आणि किंमत फक्त साडेतीनशे रुपये फ्री शिपिंगमध्ये आहे. हा एक ड्रेस आहे, ओपन केला आहे मी. कलर खूप सुंदर आहे. सर्व ड्रेसच्या थ्री फोर स्लीव आहेत, पाहू शकताय. बॅक अशी येणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे, नक्की ऑर्डर करा. ही याची पॅन्ट आहे, कमरेला इलास्टिक आहे, पूर्ण सिगार पॅन्ट आहे सगळी. कलेक्शन कसं आहे ते नक्की सांगा. पुन्हा एकदा सांगते, पेमेंट करण्याच्या अगोदर पेमेंट करू का म्हणून विचारा. जो ड्रेस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, तुमचा पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर पाठवायचा आहे आणि किंमत आहे फक्त साडेतीनशे रुपये. तर नक्की ऑर्डर करा. Thank you.